नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. कॅन्सरग्रस्त असलेल्या वडिलांच्या लेकीने दहावीत पटकावले 90.20 गुण. अकोला तारफैल अकोला येथील कुमारी प्राची राजेश वाघमारे ही जुबली कॉन्व्हेंट या नामांकित असलेल्या शाळेत प्राचीने दहावीत पटकावले 90.20 गुण. हे यश प्राचीने प्राप्त करत असताना तिच्या कुटुंबियात अतिशय बिकट स्थिती निर्माण झाली होती. प्राचीच्या वडिलांना कॅन्सरसारखा आजार जडला, त्यांचा उपचार मुंबई येथे सुरू, त्यामुळे आर्थिक परिस्थितीने पूर्णतः जखडत खूप मानसिक स्ट्रेसमधून सावरत प्राचीने दहावीत 90.20% गुण मिळवून उत्तीर्ण झाली. याची दखल राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे यांनी प्राची राजेश वाघमारे यांच्या निवासस्थानी भेट देऊन प्राची हिचे आईवडिलांच्या सोबत जाहीर सत्कार केला. पुढे भविष्यात शैक्षणिक अडचणीदरम्यान विविध प्रकारे सहकार्य केले जाईल असे आश्वासन दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष कृष्णाभाऊ अंधारे, माधुरी वाघमारेसह युग बदल न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गवई उपस्थित होते.
दहावी बारावीचे निकाल हाती आले. त्यामध्ये दहावीच्या निकालामध्ये आमच्या एका अतिशय गरीब कुटुंबातील व मातंग समाजामध्ये जन्म घेतलेल्या प्राची राजेश वाघमारे हिने आपला गुणवत्ता क्रमांक चांगला मिळवून 90%च्या वर तिने 90.20 मार्क्स मिळवले. त्याबद्दल मी आज त्या प्राचीचं आणि तिच्या आईवडिलांचं दोघांचंही कौतुक करायसाठी या ठिकाणी आलो, त्यांना धन्यवाद द्यायला आलो, त्यांचं स्वागत करण्यासाठी आलो. अतिशय गरीब कुटुंब, कष्टाळू कुटुंब आणि कॅन्सरग्रस्त असताना त्यांची मुंबई येथे कॅन्सरची ट्रीटमेंट सुरू असताना सुद्धा त्या मुलीने कुठेही न डगमगता आणि तिच्या आईने कष्ट करून त्या मुलीला शिकवलं आणि तिने अतिशय चांगल्या प्रकारचे मार्क्स मिळवले. मातंग समाजातील व इतर अनेक वेगवेगळ्या छोट्या जाती जमातीतील लोकांनी सुद्धा या प्राचीचा आदर्श घ्यावा अशा प्रकारचं मी आज या ठिकाणी प्रतिपादन करतो. अकोला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीणच्या वतीने त्या सर्व कुटुंबियांचं आणि प्राचीचं आणि आमच्या वाघमारेताई आणि त्यांनी हा प्रसंग या ठिकाणी मला कळवला आणि तिच्या मार्क्सबद्दल कल्पना दिली. यापूर्वीसुद्धा आपण त्या कुटुंबियाला आर्थिक मदतीचा हात दिला होता.
आणि आजसुद्धा त्यांना जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सहकार्य करता येईल ते करण्याचं मी या ठिकाणी अभिवचन देतो. आणि प्राची व तिच्या कुटुंबियाचं आणि विशेषतः मातंग समाजासारख्या एका कष्टकरी समाजामध्ये तिने जन्म घेऊन एवढ्या चांगल्या प्रकारचं तिने मार्क्स मिळवले, त्याबद्दल मी पुनश्च या सर्व कुटुंबियांचे आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.